नमस्कार. ध्यानधारणेचा प्रमुख उद्देश काय असतो आपला? आपलं अस्वस्थ चंचल मन संतुलित करणं, चित्त निर्मळ करणं, सगळे किंतु परंतु आपल्यामधून निघून जाणं, प्राणीमात्रांविषयी आपल्या मनातील भेद मिटून जाणं. आपल्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये जे काही सांगितलं आहे ती आर्त भावना आपल्या मनामध्ये जागृत करणं किंवा निर्माण होणं. बरं, ही ध्यानधारणा कशी असावी? तर एकांतात आणि शांततेमध्ये. तुमच्यासमोर एक दोन नव्हे तर तब्बल वीस टी व्ही कॅमेरे तुमच्या चेहऱ्यावरती आणि तुमच्या हालचालींवरती रोखून लागलेले असतील आणि दहा पंधरा फोटोग्राफर मिनटा मिनटाला फ्लॅश उडवत असतील तर एकांत आणि निवांत कसा मिळणार? आणि त्या कॅमेरामन लोकांच्या सानिध्यामध्ये ध्यानधारणा तरी कशी काय होणार? परंतु आपले आदरणीय मोदीजी म्हणजे एक वेगळंच आणि अद्भुत असं रसायन आहे. त्यांची ध्यानधारणा टी व्ही कॅमेरे आणि फोटोग्राफरशिवाय पूर्णच होत नाही. आपल्या ध्यानधारणेचं लाईव्ह टेलिकास्ट सुरू असल्याशिवाय त्यांना समाधानच लाभताना दिसत नाही. बरं, त्यांना ध्यानधारणेसाठी वेळही बरोबर लोकसभा निवडणुकीच्या प्रचार समाप्तीनंतर आणि मतदानाचा शेवटचा टप्पा बाकी असतानाच मिळतो. अन्य वेळी ध्यानधारणा केली तर बहुधा ती सफल होत नसावी किंवा त्यांचं तसं मत असावं. दोन हजार एकोणीसला अशाच प्रकारे ते केदारनाथला पोचले होते. दीड दिवस त्या खास गुफेमध्ये ध्यानधारणेला ते बसले होते. त्यांच्या भक्तांना त्यावेळेला वाटलं होतं की देशाचे पंतप्रधान परंतु सगळ्या सोयी सुविधांपासून दूर एका गुफेमध्ये जाऊन ध्यानाला बसलेत, किती भारी गोष्ट आहे. ते केदारनाथ मंदिरापासून त्या गुफेकडे जाताना पाहून त्यांचे भक्त अक्षरशः सद्गदित झालेले होते. त्या गुफेत मोदींसाठी खरं तर आवश्यक त्या सगळ्या सुविधा निर्माण करण्यात आलेल्या होत्या, हे असंख्य भक्तांना त्यावेळी माहीतच नव्हतं. अजूनही बऱ्याच लोकांना माहिती नाही. पाश्चात्य पद्धतीचं कमोड, एक single bed, heater, geyser, phone अशा सगळ्या सुविधायुक्त त्या गुफेमध्ये मोदींनी सतरा त्या तास ध्यान लावलं. त्यानंतर ती गुफा आता अन्य नागरिकांना राहण्यासाठी सुद्धा उपलब्ध आहे. ऑनलाईन बुकिंग करून तिथं राहता येतं. मी स्वतः दोन वर्षांपूर्वी केदारनाथला गेलो होतो. त्यावेळी मी त्या गुफेमध्ये राहिलो नाही, परंतु ती पाहून आलो. मुद्दा हा आहे की त्या केदारनाथच्या ध्यानधारणेतून मोदींमध्ये काही सकारात्मक बदल घडल्याचं आपल्याला मागील पाच वर्षांमध्ये जाणवलं काय? म्हणजे त्या ध्यानधारणेनंतर मोदींच्या स्वभावात, विचारसरणीत अंतर्बाह्य असा काही बदल घडला असं काही आपल्याला दिसलं का? तुमचं मत जरूर कळवाच मला तुमच्या प्रतिक्रियांमधून. परंतु व्यक्तिशः मला तरी मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांच्यामध्ये आपल्या विरोधकांबद्दल जी टोकाची द्वेषभावना होती, मुस्लिम धर्मियांबद्दल त्यांच्या मनामध्ये जी एक प्रकारची तिरस्काराची भावना होती, तेव्हा त्यात आताही काहीच फरक पडल्याचं मला तरी जाणवत नाही. उलट यंदाच्या लोकसभा निवडणूक प्रचारात तर त्यांनी प्र प्रचाराची पातळी कधी नव्हे इतक्या आजवरच्या खालच्या पातळीवरती आणून ठेवली. मग या ज्या ध्यानधारणा ते करतात त्यातून नेमकं काय साध्य होत असतं?
माणसाच्या स्वभावामध्ये, वागणुकीमध्ये जर काही परिवर्तन होतच नसेल तर अशा ध्यानधारणेचा काय मतलब आहे मग? यावेळी आता ते काल कन्याकुमारीला पोहोचलेत. तब्बल पंचेचाळीस तास म्हणे ते तिथे ध्यानधारणा करणार आहेत. नेहमीप्रमाणेच कॅमेरे, कॅमेरामन, शीट, सगळी टीम वगैरे त्यांच्यासोबत आहेच. आपण ध्यानधारणा करतोय हे जनतेला सतत दिस दिसत राहिलं नाही तर मग त्याला काय अर्थ आहे असं बहुधा मोदींना वाटत असावं. ते असो, परंतु दक्षिणेकडील दक्षिणेकडीलची जनता उत्तरेकडील जनतेसारखी कोणत्याही आणि कुणाच्याही धार्मिक नाटकांना सहसा भुलताना दिसत नाही. धार्मिकतेमधील सच्चेपणा आणि ढोंग त्यांना बरोबर कळतं आणि म्हणूनच काल सकाळपासूनच पूर्ण तामिळनाडू तामिळनाडूमध्ये गो बॅक मोदी हा हॅशटॅग ट्रेंड जोरात सुरू आहे. मोदी त्याकडे दुर्लक्ष करतील ती गोष्ट वेगळी, परंतु उत्तरेसारखे दक्षिणेतील मतदार मोदींच्या या कॅमेरा सेटअपसहितच्या ध्यानधारणेला भुलताना दिसत नाही आहेत हे मात्र वास्तव आहे. हजारो सुरक्षाकर्मींचा ताफा, पोलिसांचा वगैरे ताफा, त्या विवेकानंद शिळेकडे जाणारं सगळं पर्यटन तीन साडेतीन दिवस बंद, सगळ्या बोटी बंद. केवळ भारतातूनच नव्हे तर जगभरातून पर्यटक कन्याकुमारीला येत असतात विवेकानंद स्मारकाचं दर्शन घ्यायला मोठ्या संख्येने. सतत गर्दी असते तिथे प्रचंड. चार दिवस हे सगळं बंद, म्हणजे ज्यांनी आधीपासून प्लॅनिंग केलेलं आहे त्यांच्या नियोजनाचा सगळा सत्यानाश. तिथल्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या त्या बोटीवाल्यांच्या व्यवसायावरती, रोजीरोटीवरती सगळी संक्रांत हे तीन चार दिवस. आणि हजारो सुरक्षा कर्मचारी, पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी चार दिवस डोळ्यात तेल घालून सतत उभं राहणं त्यांना बंधनकारकच. हे सगळं केवळ मोदींच्या ध्यानधारणेसाठी. बरं, गेलेच आहेत मोदी तिकडे विवेकानंद स्मारकात, तर खरे विवेकानंद जाणून घेतील काय की संघ जे चुकीचे विवेकानंद समोर आणतो नेहमी त्याचंच पारायण ते करणार आहेत. स्वामी विवेकानंदांच्या मूळ विचारांचं विकृतीकरण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेहमी करत आलाय. अर्थात संघ असंच अनेकांच्या बाबतीत करत आलाय म्हणा. पंचेचाळीस तासांच्या तिथल्या निवासामध्ये वाचण्यासाठी वगैरे मोदींनी काही ग्रंथ नेले असतील सोबत कदाचित. त्यांनी मला वाटतं डॉक्टर दाब dattaprasad dabholakar लिखित शोध विवेकानंदांचा आणि स्वामी विवेकानंदांची खरी ओळख ही पुस्तकं त्यांच्यासोबत न्यायला हवी होती. नेलीत की नाही मला माहिती नाही, पण बहुधा नसतीलच. त्यातून त्यांना खरे विवेकानंद सापडले असते. मोदींची ध्यानधारणा काही वेळ बाजूला ठेवू, परंतु आपल्याकडे खरंच किती लोकांना स्वामी विवेकानंदांचे देव धर्माविषयीचे सगळे खरे विचार माहिती असतात? फक्त काही उदाहरणं आज या निमित्तानं इथं पाहू. अर्थात हे सगळं संशोधन ज्यांनी स्वामी विवेकानंदांच्या जीवन प्रवासाचा अभ्यास करण्यामध्ये आपल्या आयुष्यातील सर्वाधिक वेळ दिलेला आहे ते डॉक्टर dattaprasad dabholakar यांचं आहे. तुम्ही त्यांची विवेकानंदांवरची दोन्ही पुस्तकं मुळातून वाचली तर स्वामीजींचे विचार तुम्हाला अधिक उत्तम प्रकारे कळतील.
सर्व धर्म परिषदेमध्ये विवेकानंदांनी हिंदू धर्माचा झेंडा त्रिखंडात फडकवला हे आपल्या मनावरती वज्रलेप करण्यात आलंय कायम, परंतु ते शतप्रतिशत खोटं आहे. सर्व धर्म परिषद ही त्यावेळच्या अमेरिकेतील सगळ्यात मोठी घटना होती. तीन वर्ष त्या परिषदेची जय्यत तयारी सुरू होती. मात्र हिंदू धर्माने आपला अधिकृत प्रतिनिधी तिथे पाठवलेलाच नव्हता. परिषद त्यांच्या म्हणजे परकीय भाषेमध्ये होती आणि वाटेमध्ये हिंदू धर्म बुडवणारा समुद्र प्रवास होता. विवेकानंद आमंत्रण नसताना कसेबसे पैसे गोळा करून तिथे पोहोचले होते. ती एक वेगळीच विलक्षण कहाणी आहे. ही सर्व धर्म परिषद अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी सुरू झाली. सतरा दिवस ती चालणार होती. आपल्यासमोर येतं फक्त अकरा सप्टेंबरला उद्घाटनाच्या दिवशी विवेकानंदांनी केलेलं पाच मिनिटांचं भाषण, ते सुद्धा समोर येतं अतिशय विस्कळीत स्वरूपामध्ये. मात्र या सतरा दिवसात विवेकानंद पुन्हा पुन्हा तिथे काय सांगत होते ते बोस्टन इव्हिनिंग ट्रान्स्क्रिप्टच्या तीस सप्टेंबरच्या अंकामध्ये प्रकाशित झालेलं आहे. ती बातमी त्यांच्या प्रतिनिधीने तेवीस सप्टेंबरला पाठवलेली होती. ती अशी: विवेकानंदांची भाषणं आकाशासारखी व्यापक स्वरूपाची आहेत. सगळ्या धर्मातील सर्वोत्कृष्ट तत्वांचा त्यांच्या भाषणांमध्ये समावेश आहे. अशा विश्वधर्माचीच त्यांच्या मनामध्ये कल्पना आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी समारोपाच्या भाषणामध्ये दिलेल्या समारोपाच्या प्रसंगी दिलेल्या भाषणात विवेकानंद म्हणाले, सर्व धर्म एकच आहेत. अध्यात्म म्हणजे पावित्र्य, चित्तशुद्धी, दया आणि हे सर्व धर्माचे मूलभूत आधार आहेत. माझा विश्वास आहे की सगळ्या धर्मांच्या ध्वजांवरती लवकरच लिहिलं जाईल, संघर्ष नको, परस्परांना सहाय्य करा, एकमेकांना आत्मसात करा, विनाश करू नका, कलह नको, मैत्री हवी, शांती हवी. स्वामी विवेकानंदांच्या या अशा मांडणीमुळे इकडे मात्र हिंदू धर्माने आणि धर्ममार्तंडांनी विवेकानंदांना संपूर्णपणे नाकारलं होतं. वीस जून अठराशे चौऱ्याण्णव रोजी हरिदास बिहारीलाल देसाई यांना एक पत्र पाठवून विवेकानंदांनी आपली खंत व्यक्त केली होती. आपल्या त्या पत्रात ते म्हणालेत, मी अमेरिकेत येऊन तब्बल नऊ महिने पूर्ण झाले, मात्र अजूनही मी हिंदूंचा प्रतिनिधी आहे असं अमेरिकन लोकांना स्पष्टपणे सांगण्याचा शंकराचार्यांनी, हिंदू संघटनांनी किंवा हिंदू बांधवांनी काहीही प्रयत्न केलेला नाही. उलटपक्षी हे लोक अमेरिकन लोकांना कळवत आहेत की मी पक्का भोंदू माणूस असून अमेरिकेत आल्यावरती मी संन्यासाची वस्त्र परिधान केलेली आहेत. अर्थात हिंदू धर्म विवेकानंदांशी असं वागणारच होता, कारण मराठी माणसांना आवडेल अशा शब्दामध्ये जर सांगायचं तर राजर्षी शाहू, महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर यांच्यापेक्षाही अधिक भेदक अशी हिंदू धर्माची चिरफाड ते करत उभे होते. जून अठराशे नव्वदमध्ये विवेकानंदांनी वराहनगर मठ सोडला आणि भटका संन्यासी म्हणून ते बाहेर पडले. पुढील तीन वर्षात त्यांनी भारत संपूर्ण उभा आडवा पिंजून काढला. बावीस ऑगस्ट अठराशे ब्याण्णव रोजी दिवाणजींना पाठवलेल्या पत्रामध्ये विवेकानंदांनी म्हटलेलं आहे, ज्यांच्या चारशे पिढ्यांनी वेद ही काय चीज आहे ते पाहिलेलं देखील नाही, तेच पुरोहित आज देशाला वेद शिकवत आहेत. देवा, ब्राह्मणांच्या रूपानं माझ्या देशात हिंडणाऱ्या या राक्षसांपासून माझ्या देशाचं रक्षण कर.
वीस ऑगस्ट अठराशे त्र्याण्णवला विवेकानंद सर्व धर्म परिषदेसाठी अमेरिकेत पोहोचले. परिषदेला त्यावेळेला फक्त तीन आठवडे उरले होते. पेरुमल यांना पत्र पाठवून विवेकानंदांनी सांगितलं त्यावेळेला, हिंदू धर्मा इतका इतर कोणताही धर्म कंठरवाने मानवाच्या माहिम्या महिम्याचा प्रचार करत नाही आणि तोच हिंदू धर्म गरीब आणि खालच्या जातीच्या लोकांना जेवढा पायाखाली तुडवतो तितका जगातील इतर कोणताही धर्म तुडवत नाही. सर्व धर्म परिषदेमध्ये विवेकानंदांना अद्भुत यश मिळालं. मात्र त्यानंतर सहा महिन्यांनी वराहनगर मठातील त्यांचा मित्र शशी, जो श्री रामकृष्ण परमहंसांचा सगळ्यात आवडता होता म्हणून ज्याला रामकृष्णानंद म्हटलं जातं, त्यांना एक आठ एकोणीस मार्च अठराशे चौऱ्याण्णव रोजी पत्र पाठवून विवेकानंदांनी लिहिलं आहे, भारतभर उच्च जातींकडून खालच्या जातींवरती होणारे भयावह आणि घृणास्पद अत्याचार मी पाहिलेत. मंदिरामध्ये क्षुद्रांना प्रवेश नाही, मात्र मंदिरात देवदासी बनवून स्त्रियांना नाचवलं जातं, ते चालतं. जो गरिबांचे दुःख दूर करत नाही त्याला कसा काय धर्म म्हणायचा? आमचा धर्म हा धर्म या नावाला तरी पात्र आहे का? या देशातील मोठमोठे शास्त्री पंडित गेली दोन हजार वर्ष पाणी डाव्या बाजूनं डाव्या बाजूनं प्यावं की उजव्या बाजूनं आणि कपाळावरचा गंध उभा लावावा की आडवा असल्या महान प्रमेयांची चर्चा करत बसलेले आहेत. त्या देशाची मग अधोगती होणार नाही तर दुसरं काय होणार? या देशातील बहुसंख्य माणसं अर्धनग्न आणि अर्धपोटी आहेत. या देशातील दहा वीस लाख साधू आणि काही लाख शिक्षित लोक गरिबांचं रक्त शोषत आहेत. हा काय देश आहे की नरक? हा काय धर्म आहे की हे सैतानाचं तांडव चाललं या देशात? गोहत्येबाबतही विवेकानंदांचे विचार अतिशय दाहक आहेत. बेलूर मठामध्ये विवेकानंदांना भेटायला काही गोभक्त आले होते तेव्हाचे. भाकड गायींसाठी त्यांनी पां ते पांजरपोळ चालवत होते आणि त्यासाठी त्यांनी खूप पैसे त्या कामासाठी जमवले होते. आजही ते सुरू आहे म्हणा. विवेकानंद त्यांना म्हणाले, आता गायींना विसरा, मध्य प्रदेशात माणसं भुकेनं तडफडून मरतायत, हे सगळे पैसे तुम्ही तिकडे पाठवा. त्यावर ते सनातनी हिंदू विवेकानंदांना म्हणाले, स्वामी तुम्ही सांगता ते चुकीचं आहे. आमचे धर्मग्रंथ सांगताय की ती माणसं भुकेने तडफडून मरतायत कारण त्यांनी गेल्या जन्मामध्ये काहीतरी पाप केलं असणार. आपण त्यांचा विचार करण्याचं काही कारण नाही, नियती त्यांना शिक्षा देते. अस्वस्थ विवेकानंद त्यांना म्हणाले, ही रचना मग फारच सोपी आहे, मग आता त्या गायींनाही विसरा, त्यांनीही गेल्या जन्मात काहीतरी पाप केलेलं असणार. यावरती ते गोभक्त पुढे काय म्हणाले, स्वामी तुम्ही म्हणताय ते खरं, परंतु आपले सगळे धर्मग्रंथ सांगतात की गाय ही आपली आई आहे आणि आई कितीही वाईट असली तरी आपण तिचं रक्षण करायलाच हवं. विवेकानंदांमधला खट्टाळ मुलगा तोपर्यंत जागा झाला होता त्या गोभक्तांशी बोलताना. मग त्यांनी त्या गोभक्तांना साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाले, आता निघा.
तुमचे आईवडील मला कोण आहेत ते मला आज समजलं. मात्र अस्वस्थ झालेल्या विवेकानंदांनी खिल्ली उडवून हा प्रश्न सोडवला नाही, सोडून दिला नाही. मालमधुरा इथं पुढे भाषण देताना त्यांनी सांगितलं, या देशात एक काळ असा होता की गोमांस भक्षण केल्याशिवाय ब्राह्मण हा ब्राह्मण होऊ शकत नव्हता आणि आपल्या वेदांमध्ये तर स्पष्टपणे सांगितलंय की राजा किंवा मोठा ब्राह्मण घरी आला तर गाय बैल कापून त्याच्या रुचकर मांसाचं जेवण त्याला द्या. मात्र हा देश शेतीप्रधान आहे, गोवंश वाढला पाहिजे म्हणून आपण ही धर्माज्ञा बदलली तेव्हाची. आज परिस्थिती बदलली असेल तर आपण पुन्हा त्या धर्माज्ञेमध्ये बदल करायला हवा. धर्म, त्याचा उद्देश आणि त्याची कार्यपद्धती या निबंधामध्ये आपल्या विवेकानंदांनी लिहून ठेवलं आहे. एखादी गोष्ट धर्मग्रंथाने सांगितलेली असेल किंवा फार मोठा धर्मगुरू एखादी गोष्ट सांगत असेल मात्र ती तुमच्या विचारशक्तीला पटत नसेल तर ती ठामपणे नाकारा. कारण परमेश्वराने मानवाला दिलेली सगळ्यात मोठी देणगी ही विचार करण्याची शक्ती आहे. विचार न करता एखादी गोष्ट तुम्ही आंधळेपणाने स्वीकाराल तेव्हा तुम्ही खरं तर अगदी न कळत पशुच्या पातळीवरती पोहोचलेले असता. इतरांचं नुकसान होत नसेल तर आपण काय खावं, कोणते कपडे घालावेत, कोणाशी विवाह करावा हे ठरवण्याचा अधिकार ज्याचा त्याला प्रत्येकाला असायला हवा. हा हिंदू धर्म बदलणार नसेल तर त्याच्याशी माझं काहीही देणं घेणं नाही, हे विवेकानंदांनी नऊ सप्टेंबर अठराशे पंच्याण्णव रोजी त्यांचा मित्र आळसिंगा पेरुमल याला पाठवलेल्या पत्रामध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे. ते लिहितात, फक्त सुशिक्षित हिंदूंमध्येच आढळून येणाऱ्या जात्यंध, धर्मभोळ्या, निर्दय, दांभिक अशा हिंदूंपैकी एक बनून जगावं आणि मरावं यासाठी मी जन्माला आलेलो नाही. या देशातील धर्मांतर तलवारीच्या जोरावरती झालीत आणि मुसलमान राजवट वाईटच होती असे सांगणाऱ्यांचा विवेकानंदांनी अगदी झकास समाचार घेतला त्यांच्या लिखाणामध्ये जागोजागी. दिवाणजी यांना नोव्हेंबर अठराशे चौऱ्याण्णवमध्ये लिहिलेल्या एका पत्रामध्ये ते लिहितात, माझ्या बंगाल प्रांतात एवढे भूमिहीन शेतमजूर आणि छोटे शेतकरी मुसलमान का बरं झाले? हे धर्मांतर तलवारीच्या जोरावरती झालं असं समजणं महामूर्खपणाचं लक्षण आहे. त्यांनी धर्मांतर केलं ते हिंदू जमीनदारांच्या आणि हिंदू पुरोहितांच्या अत्याचारापासून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी, स्वाधीनतेसाठी आणि सन्मानासाठी. परंतु पिढ्यानपिढ्या ब्राह्मणी व्यवस्थेने त्यांच्यावरती लादलेल्या जात या रोगातून मात्र त्यांची सुटका होत नाही याची खंत वाटते. विवेकानंदांनी बेलूर मठ स्थापन केला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळी देशातील एकाही धनिकाने, एकाही संस्थानिकाने त्यांना एक रुपयाची सुद्धा मदत केली नाही. सगळे पैसे हेनरिटा मुल्लर या त्यांच्या लंडनमधल्या मैत्रिणीनं त्यांना दिले. बेलूर मठाचे सभासद होताना धर्म, पंथ, जात, लिंग, राष्ट्रीयत्व विचारात घेतलं जाणार नव्हतं. सगळी माणसं एक समान आहेत असं बेलूर मठ मानत होता. त्यामुळे हा मठच नाही, असा कसा काय मठ असू शकतो, हे विवेकानंदांचं आराम करण्याचं गृह आहे असं म्हणून कोलकाता महापालिकेने बेलूर मठावरती प्रचंड मोठा कर बसवला. त्या विरोधात कोर्टात जाऊन विवेकानंदांना अखेर खटला लढवावा लागला. बराच काळ आणि धन त्यासाठी व्यतीत करायला लागलं.
धर्माविषयीच्या आपल्या मांडणीमुळे आपल्या संत ज्ञानेश्वर, तुकाराम, चोखामेळा यांना जे भोग भोगावे लागले तेच विवेकानंदांनाही भोगावे लागलेत. जानेवारी अठराशे सत्त्याण्णवमध्ये विवेकानंद भारतात परतले. ते परत आल्यावरती महामहोपाध्याय गोपाळशास्त्री कराडकर यांनी वेदशास्त्र संपन्न त्र्यंबकशास्त्री वैद्यांना सांगितलं की हा माणूस क्षुद्र आहे, समुद्र प्रवास करून आला हा माणूस, प्रायश्चित्त देऊनही याला शुद्ध करता येणार नाही. विवेकानंद शेवटी कोलकात्याला पोहोचले तेव्हा बंगवासीने सुद्धा लिहिलं, हा माणूस क्षुद्र आहे, याला संन्यास घेण्याचा सुद्धा अधिकार धर्मात नाही. अठ्ठावीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी विवेकानंद भगिनी निवेदितांना घेऊन दक्षिणेश्वराच्या मंदिरात श्री रामकृष्णांची जयंती साजरी करायला गेले. मंदिराच्या पुजाऱ्यांनी त्यांना अक्षरशः बाहेरचा रस्ता दाखवला. विवेकानंदांना अपमानित होऊन निमूटपणे इतरत्र श्री रामकृष्णांची जयंती साजरी करावी लागली. हिंदू धर्माने म्हणजेच तेव्हाच्या सनातन ब्राह्मणी व्यवस्थेने विवेकानंदांना आजन्म मरणप्राय यातना दिलेल्या आहेत. वयाच्या अवघ्या एकोणचाळीसव्या वर्षी विवेकानंदांचा अकल्पित अचानक मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर दुसऱ्या दिवशी कोलकात्यातील कोणत्याही वृत्तपत्राने त्यांच्या मृत्यूची साधी बातमीसुद्धा छापली नाही. शोकसभेमध्ये सामील होण्यासाठी बेलूर मठानं कोलकाता उच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांना बोलावलं होतं, परंतु त्या दोघांनीही त्यासाठी नकार दिला. कोलकाता महापालिकेमध्ये श्री रामकृष्णांच्या मृत्यूची नोंद आहे, परंतु विवेकानंदांच्या मृत्यूची नोंद देखील नाही. हे असं आहे सगळं विवेकानंद यांच्या जीवनातील दुःखद वास्तव. असे होते swami vivekanand. संघ किंवा भाजप सांगतो तसे सनातनी विचारांचे हिंदुत्ववादी अजिबात नव्हते. असो, डॉक्टर dattaprasad dabholakar यांची याच म्हणजे swami vivekanand या विषयावरती दोन अडीच वर्षांपूर्वी म्हणजे चॅनलच्या सुरुवातीलाच एक मी मुलाखत घेतली होती. चॅनल तेव्हा नवीनच सुरू केलं होतं, त्यामुळे तांत्रिक सफाई फारशी नव्हती आली, फार शिकलोही नव्हतो टेक्निक त्याचं, परंतु तरीही त्यांचे विचार तुम्हाला नक्कीच प्रभावित करतील त्या मुलाखतीमधले. त्या मुलाखतीची लिंकसुद्धा मी इथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवतो, इच्छा असल्यास जरूर पहा. narendra modi विवेकानंदाच्या विवेकानंदांच्या स्मारकावरती ध्यानधारणेसाठी गेलेत. त्यांना या खऱ्या स्वामी विवेकानंदांचं दर्शन घडेल काय? शक्यता तर कमीच आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या विषयाविषयी? तुम्ही तुमच्या प्रतिक्रियांद्वारे मला आवर्जून कळवा. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.